उसाला पहिली उचल 3400 रुपये. उसाला पहिली उचल 3400 रुपये. कोण म्हणतोय देत नाही? कोणता म्हणतोय देत नाही? ऊस आमच्या हक्काचा, ऊस आमच्या हक्काचा. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा. उसाला पहिली उचल 3400 रुपये. ऊस आमच्या घामाचा. अरे कोण म्हणतोय देत नाही? शेतकरी एकजुटीचा. उसाला पहिली उचल 3400 रुपये.
खाली बस, खाली बस, खाली बसून जवळ घ्या, म्हणजे जात जवळ नाही, क्लिअर येते बरोबर.
बोला. या वर्षीचा गाळप हंगाम सुरू. पहिली उचल 3400 रुपये. अरे कोण म्हणतोय देत नाही? कोणता म्हणतोय देत नाही? ऊस आमच्या घामाचा, ऊस आमच्या घामाचा. शेतकरी एकजुटीचा. उसाला पहिली उचल 3400 रुपये. अरे कोण म्हणतोय देत नाही?
मग काय?
बोलवा एमडी साहेबांना, बोलवा. काय असते
ठरवून आलाय.
बघा तुम्हाला. नाही, बोलू द्या चेअरमनला, बोला, मालकाला बोला, आमची काय अडचण नाही.
आता कसा विषय आहे, आता सगळी बोलली, यांना विषय कळला.
हा
आता कुणीच बोलत नाही. ह्यांनी काय म्हणते ते मला येऊन सांगा.
हा तुम्ही येऊन आम्हाला सांगा फक्त.
काय बोलण्याला अर्थ नाही.
आता चर्चा करायला तुम्हाला वेळ द्यायला आमच्याकडे वेळ नाही.
कारण
आता आम्ही इथं बसतो तुम्हाला तुमचा वेळ लागू द्या, किती वेळ घ्या तेवढं घ्या.
हा
आम्हाला पत्र द्या किंवा तुम्ही नुसतं जाहीर केला म्हणून सांगा. चेअरमनचा मालकाचा एक व्हिडिओ काढा, आमचा विषय संपत आहे. आमचा तुमच्यावर विश्वास आहे,
नाही नाही, यांनी मोठ्या मनानं पत्र जाहीर जर केलं तर ह्यांचा सत्कार लगेच करू आपण.
तरी हरकत नाही. करू म्हणलं काय हरकत नाही, आम्हाला काय नाही.
हा, मालकाचा सत्कार करून टाकू.
तुम्ही सगळे जरी गेला तर मी पांडुदादा हमसा ठिकावर इथनं उठतच ना. अहो 3 दिवस यांनी 3 दिवस सांगायला ती गुरुवार पर्यंत.
नाही नाही नाही, गुरुवार नाही. आज तुम्हाला वेळ दिलाय, आणखी एक तासभर घ्या, काय हरकत नाही.
कसं आहे
तुम्ही दर जाहीर करतोय म्हणून सांगा, तुमचे बोलवा, तुमची तयारी असली तर आम्ही इथं बसतो.
आणि लोकमंगल कारखान्याची भूमिका होती, इतर कारखान्यापेक्षा 100 रुपये जास्त येणार.
आमचं बघा, आमचं म्हणणं आहे कारखाना बंद चालला पाहिजे, शेतकरी पण टिकला पाहिजे. कोणी एका गाडीत चालतंय. तुम्ही आजपर्यंत काय झालं शेतकऱ्याला क्रेडिटचा विषय आहे. मला सांगा, आज 1.5 महिना तुमचं किती गाळप झाले? 2 लाखाच्या पुढे गाळप झाले.
पंचवीस.
त्यामुळे काय असेल चर्चा करा, नाही ते बोलवायचं.
सचिन साहेब. हो सचिन साहेब.
या वर्षीचा गाळप हंगाम सुरू होऊन आज जवळजवळ 1.5 महिना होत आलेला आहे, तरीही सोलापूर जिल्ह्याच्या कारखानदारांनी ऊस दर जाहीर केलेला नाही. म्हणून मागील 8 दिवसापासून सोलापूर जिल्ह्यातील सर्व शेतकरी बांधव असतील, ऊस उत्पादक शेतकरी असतील, स्वाभिमानी शेतकरी संघटना असतील, विविध शेतकरी संघटना असतील, यांनी गव्हाण बंद करून कारखानदाराकडून पहिली उचल म्हणून किमान 3000 रुपये किंवा अधिकचे 100, 200, 300 रुपये, पण किमान पहिली उचल 3000 रुपये जाहीर करा. जोपर्यंत कारखानदार 3000 रुपयाची पहिली उचल जाहीर करत नाहीत तोपर्यंत कारखान्याच्या गव्हाणी बंद करण्याचं आंदोलन सुरू केलेलं आहे. आज सध्या आम्ही लोकमंगल कारखाना बीबी दारफळ येथे आहोत. मागील 1.5 तासापासून हा घेतल्या कारखान्याची गव्हाण बंद केलेली आहे, तरीही कारखान्याचं प्रशासन चर्चा करण्यासाठी तयार नाही. आम्ही या प्रशासनाला विनंती करतोय, तुम्ही लवकरात लवकर निर्णय घ्या. आता 1.5-2 तास होत आलेले आहेत, आम्ही गव्हाण बंद केलेले आहेत. शेतकऱ्यांचा अंत तुम्ही बघू नका. आम्ही फक्त गव्हाण बंद करणार नाही. जर शेतकऱ्यांचा सहनशीलता संपली, संयम संपला आणि या ठिकाणी आणखी कायदा सुव्यवस्था प्रश्न निर्माण झाला तर त्याला कारखाना प्रशासन जबाबदार असेल, याची नोंद घ्या आणि तात्काळ किमान पहिली उचल 3000 रुपये जाहीर करा आणि जाहीर केल्याचं पत्र आम्हाला या ठिकाणी द्या. तोपर्यंत हे आंदोलन सुरू राहील.